अरे पोरा पळ घरी वारवा पळ घरी आपले बाच जंगल का सांगितलं कळत का वरे हा जा घरी अरे एवढा मोठा लाटण्यात आला फाशी घे तू वैर तुला काय कळत फाशीतलं वैर अरे ऐकलं का मी तुझा बावाने आहे उतर खाली मला आगवच गाबड ए मामा तुम तुझ्या लेकराची शपथ उतर खाली आता जगून काय उपयोग अरे असं याला विचार न करू तुला जा म्हणलं ना जा तू बाबा पण माई एक इच्छा पुरी कर तू इच्छा मी का पुरी करू अरे नाही नाही बाबा काय इच्छा आहे तुझी अर मा घरी नुराजचे आगे आणि मग इकडून तापले आई अरे चल उपाशी पुढे जीव गेला तर भूतून आम्हालाच तारस दिशील बर प्यायला आडवायचं ना मला सांगतोय अरे चहा प्यायला तुला आडवायला तु का किती बोलतो मोठ्या माणसासारखं अर मी नुसतं मोठ्या माणसासारखं बोलतो पण तस वागत नाही चल कुठे तु घर गर? ए घर ना म्हणायचं बंगला म्हणायचा बंगला बर बंगला दाखव चल कुठे तुझा बंगला दाखव धावतो की मी काय घाबरतोय का पुढच चल योग मामा ही आमच्या गावची नदी इथं आम्ही रोज येतो होय शाळेत जातो का तू चल नको काय पण प्रश्न विचारू चहा प्यायचा आहे ना हा उपकारच करतोय माझ्यावर मसोबा दिसतोय लाका इथं पाय पडलं पाहिजे देवा काही चुकलं असलं मग रे बाबा गाडवा अरे देवाला पाणी टाकलं रे अरे काळजी करू येईन तो चटवर कसा काय येईल अरे मग विचार कर तो स्वतःवर येऊ नाही शकत तर तुला काय वर काढायचा चल तू तू या अरे चल मायला फाशी घेत देवाच्या पाया पडतय अरे किती लांबे घर ला गाई गायी मारायची इथं म्हणता म्हणता गावापासून चालूच ल जाऊ ना चाललोय ना ना अरे मामा थांब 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 अर थां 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 थां। त्या लेंड्या कायला गोळा करतो अरे मामा तुला माहिती याच पण पन पाच पन्नास रुपये होत्या कस काय अरे यांना बाजून रंग दिला कि झालं पोटदुकीच्या गोळ्या

अरे किती वेळ चालवतो अर चालत मार्ग <laughs> मिळतो <laughs> काही काळजी करू नका काही काळजी करू नका माझ्या सोन्या सिनेवर जातोय कोण म्हणतो माझा मुलगा नेलाय अरे आहे आहे जिवंत आहे अजून जिवंत आहे तो आहे आहे खुशाल आपला बापसात भांडा कोणते करा प्रत्येक वर्षे करा काय वाटेल ते करायचं ते करा जावा जावा तुम्ही जावा जावा काळजी घेऊ नका हे कोण रे मामा या मात्याचं परग मिलिटरीत होत मी याड झाले अरे या जगात सुकून आलाच नाही मग काय सगळ्यांनीच फाशी घ्यायची अरे खा खाऊन घे कार्तिक अरे खा खाऊन घे अरे खाऊन घे धर कार्तिक अरे खाऊन का अरे आनंद नाही भेटला मला या केळाच्या सालीत आनंद भेटला तस म्हणतोस नान्य पूर्ण ब्रह्म काय पण खायचं वय हा अरे तुझं वय किती तू बोलतो किती वयाच सोड माऊलींनी ज्ञानेश्वर लिहिली तर त्यांचं वय किती होत सोळा सोळा ना मुक्ताबाई चांगदेवाच्या गुरु झाल्या तर त्यांचं वय किती होत त्यांच असल आपलं काहीतरी सर तू नको डोक्यालय तांदू चल लयच हुशार का माझा बापच झालाय जणू जा रुमण्या अ रुमण्या अरि की मामा चल अवस्था झाली हे पाटील लई आडे अग ऐकलं का हा लग्न झाल्यापासून ऐकतेच अगं रुमण्या आलाय वयची अटा हा तुमच्या चहापायी दोन एकर जमीन गेली पण तुमची पाटील की काय जायनाच बरोबर बोलते ती अगदी बरोबर रुमण्या पाहु कोण म्हणायचं अरे मामा असं वय मला वाटलं मामाचे अरे बैरे आता गणपती बाप्पा आणि रुमण्या पोटा ते पोटाच्या गोळ्या आणणार त्याच काय झालं लेंड्या का वीस रुपये दे तू गपे पन्नास ये ते हा दे आणशील ना ना अरे याचा गुड घेत मेंदू बोल मार ना का पाहुण बरोबर बोलते ते पाहिलं का मग गणपती बाप्पा मोर्या चले चला बस मामा पाऊस पडला ना जाऊ चाटेव अरे पाऊस पडलायची आहे का आता म्हणजे एवढे लांबून आणले आणि छान आहे मग तू आई बा पुढे चल तुला माय आई दाखवतो बघ माझी आई তুলা মা দা কৌতো तुला काय काय तर पाशीतलं तुला काय काय तर पाशीतलं तुला काय काय तर पाशीतलं अरे मामा कर्ज झाला असेल म्हणून घेऊ देत असेल तर नको देऊ अरे शेतात परवडत नसेल तर न करू शेती तुझ्या बापान तुला काढताना आज सांगितलं होतं का की शेतकरी होणार असेल तर काढतो नाही ना मग छक्क्या सारख्या टाळ्या वाजवल्या ना तर रोजचे हजार पाचशे मिळते ये गे आशील पैसे जला घरी लेकर वाट बघत असेल